बाळापूर रोडवरील तुषार सेलिब्रेशन येथे पालकमंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत भाजप कार्यकारणी मेळावा संपन्न. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा विराजमान होण्याचा निर्धार देशातील एकशे चाळीस कोटी जनतेने घेतला आहे. यामध्ये आपला खारीचा वाटा हवा, यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आतापासून कामाला लागा, असे आवाहन अकोला जिल्हा पालकमंत्री व राज्याचे महसूल पशु संवर्धन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. बाळापूर रोड येथील तुषार सेलिब्रेशन येथे आयोजित भारतीय जनता पार्टी अकोला महानगर जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीत ते बोलत होते. तसेच हेल्मेट सक्ती करणार नाही, या संदर्भात पोलीस प्रशासनाला आदेश देण्यात येणार, असे अभिवचन त्यांनी दिले. या संदर्भात आमदार रणधीर सावरकर यांनी लक्ष वेधून ज्या भागात ॲक्सिडंट होत आहेत त्या भागाचे विश्लेषण करून त्या भागात हेल्मेट सक्ती करण्यात यावी, अशी मागणी केली. प्रभू रामचंद्राचा प्राण प्रतिष्ठा सोहळा जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने साजरा करा. देशभरातील लोक साजरा करत असताना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा मागे राहणार नाही, असे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी सोशल मीडियाचे महत्त्व व प्रिंट मीडियाचे महत्त्व तसेच वेगवेगळ्या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केले. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाळापूर रोडवरील तुषार सेलिब्रेशन येथे भाजपचा कार्यकारिणी मेळावा संपन्न झाला.